नमस्कार मंडळी, मी Mayuri Kadam, Saraswati - Mayuri Kadam या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मंडळी, आजच्या माझ्या या तिसऱ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत how to remove cube root in 2 seconds. 2 सेकंदात घनमूळ कसं काढायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण 2 सेकंदात घनमूळ कसं काढायचं हे पाहण्यासाठी त्याच्या इथे पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. पण त्याआधी विद्यार्थ्यांचं अपेक्षित पूर्वज्ञान म्हणजे विद्यार्थ्यांना 1 ते 10 संख्यांचे घनपाठ असणं आवश्यक आहे आणि 1 ते 10 संख्यांचे घन सहजपणे विद्यार्थी पाठ करू शकतात. 2 या Cube Rootचा क्यूब 8 आहे, 3 या Cube Rootचा क्यूब 27 आहे, 4 या Cube Rootचा क्यूब 64 आहे, 5 Cube Rootचा क्यूब 125 आहे, 6चा क्यूब 216, 7चा क्यूब 343, 8चा क्यूब 512, 9चा क्यूब 729 आणि 10चा क्यूब 1000 आहे. हे विद्यार्थ्यांचं पाठ असणं आवश्यक आहे, Cube Root and cube. आता आपण 2 सेकंदात घनमूळ काढण्यासाठी, Cube Roots काढण्यासाठी इथे काही पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. 2 सेकंदात घनमूळ काढण्यासाठी लागणाऱ्या पायऱ्या. जी काय आपल्याला संख्या दिलेली आहे, जो काही क्यूब अंक दिलेला आहे, क्यूब ही जी संख्या दिलेली आहे, त्या दिलेल्या संख्येचे शेवटच्या म्हणजेच एकक स्थानच्या अंकापासून सुरुवात करून 3 3चे गट करणे व शेवटच्या गटातील शेवटचा अंक कोणता तो पाहणे. आता उदाहरणार्थ इथे 2,50,047 ही इथे संख्या दिलेली आहे. तर पहिली पायरी काय आहे, जी काय आपल्याला संख्या दिलेली आहे त्या संख्येच्या शेवटच्या अंकापासून म्हणजे युनिट्स प्लेसपासनं आपल्याला 3 3 अंकांचे गट तयार करायचे आहेत. म्हणजे 1 2 3 हा एक गट तयार झाला, त्यानंतर 1 2 3 हा दुसरा गट तयार झाला. अशा रीतीने 3 3 अंकांचे गट तयार करायचे आहेत. आता आपण दुसरी पायरी पाहूया.
शेवटचा गट म्हणजे 3 अंकांचा गट 047 हा आहे. आता या संख्येमध्ये शेवटचा गट आहे 047. या गटातील शेवटचा म्हणजे एकक स्थानचा अंक 7 आहे. आता हा या संख्येतील शेवटचा गट आहे 047. 047 मध्ये युनिट्स प्लेस म्हणजे एकक स्थानचा अंक आहे 7. घनाच्या रकानात 7 हा अंक एकक स्थानी कुठे आहे ते शोधणे. या ठिकाणी घनाच्या रकान्यात 7 हा अंक कुठे आहे तो शोधणे, तर इथे आहे 7 हा अंक. मग 7 हा एकक स्थानी अंक मिळून तयार होणारी संख्या कोणती आहे? 27 ही आहे. मग 27 या संख्येची घनमूळ संख्या कोणती आहे? 3 आहे, बरोबर. 7 हा अंक असलेल्या संख्येची घनमूळ संख्या 3 होय, म्हणून घनमूळ संख्येच्या एकक स्थानी 3 लिहिणे. तर घनमूळ संख्येच्या एकक स्थानी म्हणजे आपण काय करतोय, घनमूळ संख्या काढतोय, घनमूळ संख्येच्या युनिट्स प्लेस एकक स्थानी 3 लिहिणे. ओके, त्यानंतर बघूया पुढची काय स्टेप आहे. त्यानंतर 047 या गटाच्या आधीच्या गटातील संख्या कोणती हे पाहणे. आता 047 हा शेवटचा गट, त्याच्या आधीचा गट कोणता आहे? 250. उदाहरणार्थ 250 हा आहे. तर 250 ही संख्या घनाच्या रकान्यातील कोणत्या दोन संख्येच्या दरम्यान येते ते पाहणे. 250 ही संख्या घनाच्या रकान्यामध्ये, 250 ही संख्या घनाच्या रकान्यामध्ये कोणत्या दोन संख्येच्या दरम्यान येते हे पाहायचं आहे. म्हणजे कोणत्या दोन संख्येच्या मध्ये येते 250. बघा, 216 नंतर येणारी संख्या आणि 343च्या आधी येणारी संख्या 250 या दोन संख्येच्या दरम्यान येते, बरोबर. आणि या दोन संख्येमधील लहान संख्या कोणती आहे? 343 लहान आहे की 216 लहान आहे? तर छोटा नंबर आहे 216. मग 216चा Cube Root कोण आहे? तर 6 आहे, बरोबर. मग ती 6 हा नंबर टेन्स प्लेस लिहिणे. अशा रीतीने आपण 2,50,047 या संख्येची 63 हा Cube Root आपण मिळवला.
आता ह्या पायऱ्या थोड्याशा आपण बाजूला ठेवूया आणि काही उदाहरणं घेऊया. या ठिकाणी असा हा चार्ट तयार केलेला आहे, घनमूळ संख्या Cube Root आणि घनसंख्या क्यूब. बघा, 1 to 10,30,301 या क्यूब्सचेच आपण या पद्धतीने Cube Root काढू शकतो. आत्ता ज्या काही पायऱ्या पाहिल्या त्या पायऱ्या आपण फक्त 1 to 10,30,301 या क्यूब्सचेच Cube Root या पायऱ्यांच्या साह्याने आपण काढू शकतो. आपण ही संख्या घेऊया, 7,29,000 ही संख्या आहे. तर पहिली पायरी आपण काय बघितली की शेवटच्या अंकापासून युनिट्स प्लेसपासून 3-3 अंकांचे गट तयार करणं, म्हणजे 1 2 3 हा एक गट तयार झाला आणि त्याच्या पुढे 1 2 3 हा दुसरा गट तयार झाला. तर आता पहिली पायरी काय आहे, दोन संख्यांचे गट तयार केले आपण 3-3 अंकांचे. मग शेवटचा जो गट आहे, शेवटच्या गटातील शेवटचा अंक कोणता आहे तर 0 आहे. 0 हा अंक घनाच्या रकान्यामध्ये कुठे आहे ते पाहणे. घनाच्या रकान्यामध्ये 0 अंक आपल्याला कुठे दिसतोय, इथे दिसतोय. ओके, मग 1000 या क्यूबच्या Cube Root कोण आहे तर 10 आहे, बरोबर. मग 10 मधला जेव्हा बघा हे 1 ते 9 हे एकच संख्या आहे आणि 10 मात्र 2 अंकी संख्या आहे. मग 10 मधला 0 युनिट्स प्लेस लिहायचा आणि 1 काढून टाकायचा, 1 लिहायचा नाही. ओके, आता हा गट झाला, याच्या आधीचा गट आहे 729. 729 ही संख्या घनाच्या रकान्यामध्ये, याच्या आधीचा गट आहे 729. 729 ही संख्या क्यूबच्या रकान्यामध्ये, घनाच्या रकान्यामध्ये कोणत्या दोन संख्यांच्या दरम्यान आहे ते पाहायचंय. ओके, 729 पहा बरं, कोणत्या दोन संख्यांच्या दरम्यान नाहीये तर डायरेक्ट ती संख्याच इथे आपल्याला दिसते. मग तिचा Cube Root कोण आहे, 9. मग 9 हा टेन्स प्लेस लिहिला. अशा रीतीने 7,29,000 या क्यूबचा 90 हा आपल्याला Cube Root मिळाला. आता चेक करूया आपण बरोबर आहे का.
हा बघा, इथे Cube Root आहे 90 आणि त्याचा क्यूब आहे 7,29,000. आता आपण पुढचे काही उदाहरणं बघूया. हे एक उदाहरण आपण बघूया. हे जरा 7 अंकी संख्येचं आहे. 10 लॅक या संख्येची आपल्याला Cube Root काढायचा आहे. ओके, तर पहिल्यांदा काय करायचं आहे, पहिली पायरी आपली काय आहे तर 3 3 अंकांचे गट तयार करणे शेवटच्या अंकापासून. तर 10 लॅकमध्ये शेवटचा अंक आपण बघितला हा 1 2 3, हा एक गट तयार केला. त्याच्यानंतर 1 2 3 हा दुसरा गट आणि ही एकच संख्या आहे, मग हा तिसरा गट. ओके, आता शेवटचा गट 0 0 0 आहे, मग याचा युनिट प्लेस आहे 0. 0 हा क्यूबच्या रकान्यामध्ये, घनसंख्येच्या रकान्यामध्ये कुठे आहे ते शोधायचं. तर कुठे आहे युनिट प्लेस? इथे आहे 0. मग 1000 0 युनिट्स प्लेस असणारी संख्या आहे 1000. 1000 या संख्येचा Cube Root कोण आहे? 10 आहे. मग 10 मधला ओनली 0 हा युनिट्स प्लेस लिहायचा आणि 1 लिहायचा नाही. ओके, आता याच्या आधीचा गट आता आपण बघूया 0 0 0. हा, इथे सुद्धा तोच नियम की युनिट्स प्लेस कुठला आहे? 0. हा, तर इथे या क्यूबच्या रकान्यामध्ये 0 हा इथे आहे, 1000 या संख्येच्या युनिट्स प्लेस 0 आहे. मग त्याची Cube Root कोण आहे? 10 आहे. 10 मधला ओनली 0 लिहायचा आणि 1 लिहायचा नाही. हे एक अशा पद्धत आधी आपण शिकूया आणि मग नंतर सांगते मी तुम्हाला काय विशेष आहे ते. आणि मग 1 2 हा 2, हे दोन गट झाले 3 3 अंकांचे. आता पुढचा गट आहे 1. 1 हा घनाच्या रकान्यात कुठे आहे? इथे. मग त्याची Cube Root कोण आहे? घनमूळ संख्या कोण आहे? 1. तर 1 हा 100 प्लेस लिहिला. आता इथे 10 लॅक ही 7 अंकी संख्या आहे. हा, तर 7 अंकी संख्या असेल तेव्हा इथे 2 गट होतात आणि शेवट इथला जो अंक असतो तो एकटाच असतो. मग तेव्हाच या पद्धतीने आत्ता जे मी घेतलं त्या पद्धतीने तुम्हाला Cube Root काढायचं आहे. पण 6 अंकी संख्या असेल तर मात्र कशा पद्धतीने काढायचं ते आपण 2 हे उदाहरण घेतलं, पायऱ्या सोडवताना बघताना ते उदाहरण घेतलं, तर आणखीन पुढे आपण तिसरं उदाहरण बघूया. इथे 6 अंकी संख्या आहे.
1,32,651 ही संख्या आहे. तर पहिली पायरी काय आहे की शेवटच्या अंकापासून सुरुवात करून, युनिट्स प्लेसपासून सुरुवात करून 1, 2, 3, 3 अंकांचा एक गट तयार करणे. त्याच्यानंतर त्याच्या पुढे 1, 2, 3 या 3 अंकांचा दुसरा गट तयार झाला. आणि इथे सातवी संख्या तर नाही आहे, इथे 6 अंकी संख्याच आहे. हां, तर या बाबतीत मात्र शेवटचा गट कोणता आहे? 651. युनिट्स प्लेस कोणता नंबर आहे? 1. तर 1 हा घनसंख्येच्या रकान्यामध्ये, क्यूबच्या रकान्यामध्ये 1 हा कुठे आहे ते शोधा युनिट्स प्लेस, तर इथे आहे, बरोबर. मग 1चा Cube Root कोण आहे? तर 1 आहे, तो आपण इथे युनिट्स प्लेस लिहिला, बरोबर. आता हा गट संपला आपला इथे. त्याच्या आधीचा गट आहे 132. इथे मात्र 132 हा नंबर घनाच्या रकान्यामध्ये कोणत्या दोन संख्येच्या दरम्यान आहे ते शोधायचं आहे. 132 हा नंबर 125 आणि 216 या दोन संख्येच्या दरम्यान 132 नंबर आहे. तर या दोन संख्येमध्ये लहान संख्या कोणती आहे? छोटी संख्या, स्मॉल संख्या कोणती आहे? 125. तिचा Cube Root कोण आहे? 5. मग तो आपण टेन्स प्लेस लिहिला. अशा रीतीने 51 हा आपल्याला Cube Root मिळाला. कोणाचा? 1,32,651 या क्यूबचा 51 हा आपल्याला Cube Root मिळाला. आता आपण या तक्त्यामध्ये चेक करूया की बरोबर आहे का. 51 बघा इथे आहे. 1,32,651 याचा 51 हा Cube Root आपल्याला मिळाला. ओके, आता आपण काही उदाहरणं लिहून घेऊ आणि मग सोडवूया. या ठिकाणी मी ही संख्या घेतलेली आहे 3,00,763. पहिली पायरी आपण काय बघणार आहोत? शेवटच्या अंकापासून सुरुवात करून तीन तीन अंकांचे <clears throat> गट तयार करणे. Which is the number units place? 3. 1, 2, 3. इथे हा एक गट तयार झाला 3 अंकांचा. पुढे 0 0 3 हा दुसरा गट तयार झाला. ओके, मग आता 763 मध्ये युनिट प्लेस 3. 3 हा घनाच्या रकान्यामध्ये, क्यूबच्या रकान्यामध्ये 3 हा कुठे आहे, युनिट्स प्लेस कुठे आहे ते शोधायचं आहे. 3 हा नंबर कुठे आहे तर इथे आहे, बरोबर. आणि मग याचा Cube Root कोण आहे? 7. मग 7 हा आपण युनिट्स प्लेस इकडे लिहूया Cube Root मध्ये. युनिट्स प्लेस 7 हा लिहिला. ओके, याच्या आधीचा गट कोणता आहे? 300, 300. हा, आता इथे मात्र आपली पायरी बदलतीये 6 नंबरसाठी. 300 हा आहे, इथे मात्र आपली पायरी बदलतीये. तर 300 ही संख्या या क्यूबच्या रकान्यामध्ये 300 ही संख्या कोणत्या दोन संख्येच्या दरम्यान आहे ते शोधायचं आपल्याला. 300 ही संख्या कोणत्या दोन संख्येच्या दरम्यान आहे ते शोधायचं आहे. 216 आणि 343 या दोन संख्येच्या मध्ये 300 ही संख्या आहे, हा नंबर आहे. या दोन संख्यांमध्ये मात्र लहान स्मॉल संख्या कोणती आहे? Which is the small number? 216. मग 216ची Cube Root कोण आहे? तर 6 आहे, बरोबर. मग 6 हा आपण टेन्स प्लेस लिहूया. अशा रीतीने 3,00,763 या क्यूबचा 67 हा Cube Root आपल्याला मिळाला. पुढे आपण आणखीन दोन उदाहरणं बघूया. 6,18,472. हां, पहिली पायरी कोणती आहे? शेवटच्या अंकापासून सुरुवात करून आपल्याला तीन तीन अंकांचे गट तयार करायचे आहेत. 1, 2, 3. 274 हा एक गट तयार झाला आणि 186 हा दुसरा गट तयार झाला. आता शेवटचा जो गट आहे त्याचा शेवटचा अंक कोण आहे? 2. तर 2 हा घनसंख्येच्या रकान्यामध्ये कुठे आहे ते शोधूया. 2 हा घनसंख्येच्या रकान्यामध्ये कुठे आहे?
मिळाला 512. इथे 2 हा युनिट्स प्लेस शोधायचा. त्याचा Cube Root आहे 8, तर आपण इथे 8 युनिट्स प्लेस 8 लिहू. मग आता त्याच्या आधीचा अंक आहे 681. 681 या घनसंख्येच्या रकान्यामध्ये कोणत्या दोन संख्येच्या दरम्यान आहे ते शोधा. 681, 512 आणि 729 या दोन संख्येच्या दरम्यान 681 हा नंबर आहे, बरोबर. या दोन संख्यांमध्ये स्मॉल संख्या कोणती आहे? ही आहे. मग तिचा Cube Root कोण आहे? 8 आहे. तर इथे आपण टेन्स प्लेस 8 लिहू, म्हणजे 6,18,472 या क्यूबचा 88 हा Cube Root आहे. तो आता आपण तक्त्यात चेक करूया. तुम्ही स्वतःसुद्धा नंतर Cube Root check करू शकता. 88 कुठे आहे शोधा. 88, 88चा cube 6,81,472 बरोबर आलं. तर अशा पद्धतीने तुम्ही सवय करत गेलात, जास्तीत जास्त प्रश्न सोडवलेत तर पटापट तुम्हाला 2 सेकंद कशाला, एका सेकंदात सुद्धा तुम्ही सोडवू शकता. पण त्यासाठी तुम्हाला 1 ते 10 संख्यांचे घनपाठ असणं आवश्यक आहे. 1 ते 10 संख्यांचे क्यूब्स पाठ असणं आवश्यक आहे. आणि हा प्रश्न मला वाटतं 8th स्टँडर्डमध्ये आहे की how to remove cube root in 2 seconds. त्याचबरोबर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स, स्कॉलरशिप परीक्षा, NMMS exams या एक्झाम्ससाठी सुद्धा हा प्रश्न येतो. तर आज आपण how to remove cube root हा प्रश्न सोडवलेला आहे. तुम्हाला समजलं असेलच. कमेंटमध्ये तुम्ही रिप्लाय द्यायला मात्र विसरू नका आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, ही विनंती आहे. तोपर्यंत धन्यवाद.